परसूल येथील ग्रामपंचायत मालकीची स्थावर मिळकत गट नंबर एक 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 अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे. या संदर्भात परसूल येथील निर्भय महाराष्ट्र पार्टीचे चांदवड तालुका अध्यक्ष समाधान आहेर यांनी वेळोवेळी संबंधित अधिकारी यांना पत्रव्यवहार केला आहे. चार सहा महिन्यापासून संबंधित अधिकारी यांनी दखल घेऊन कारवाई केली नाही. सदर घटनेची दखल न घेतल्यामुळे दिनांक एकोणतीस जुलैपासून थाळीनाद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या संदर्भात समाधान आहेर परसूल यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूया.
काय सांगाल या ठिकाणी उपोषणाला बसल्याचं कारण? थाळीनाद चालू आहे, काय सांगाल?
गेल्या म्हणजे अनेक वर्षापासून परसूल येथील एकशे अकरा गट नंबर आहे शासकीय जमीन आहे ती गावठाणाची, त्या जमिनीवर पंचवीस बिघे जमिनीवर ग्रामपंचायत सदस्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी या कार्यालयाला कमीत कमी सहा महिन्यापासून पत्रव्यवहार चालू आहे, तरी पण हे कार्यालय त्याच्यात कुठल्याही प्रकारचं म्हणजे कार्यवाही करायला तयार नाही आहे. पाठराखणच करत आहे उलटी की म्हणजे त्या समोरच्या सदस्याची किंवा ज्यांनी अतिक्रमण केली त्याच्यावाली पाठराखणच करताय, पण कार्यवाहीला सामोरे जात नाही. त्याकरता गेल्या सहा महिन्यापासून कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. म्हणून शेवटच्या टप्प्यातलं म्हणजे सुरुवातीचा आम्ही इकडं आंदोलनाचा इशारा दिला त्यांना, तर पहिले लक्षवेधी आंदोलनाचा दिला, शांततेच्या मार्गाने आठ दिवस आंदोलन केलेलं, तरी पण या लोकांना कुठल्याही प्रकारचा परिणाम झाला नाही. आता दुसऱ्या टप्प्यातलं म्हणजे आठ आज का कालपासून चालू केलेलं आंदोलन म्हणजे थाळीनाद आंदोलन आहे. अशा प्रकारचे आंदोलन आम्ही लक्षवेधी आंदोलनं करणार आणि शेवटच्या टप्प्यात पंधरा तीन वाराच्या नंतर आमरण उपोषणाला इथं सुरुवात करणार. तिथपर्यंत जावंच तर सुद्धा या लोकांना परिणाम होणार नाही आम्हाला माहिती आहे का, तर यांच्यावर राजकीय वरद हस्त असल्यामुळेच ते अतिक्रमण आहे. आणि कोणत्याही गावाचा, तालुक्यातल्या कोणत्याही गावाचा जिथं अतिक्रमण आहे तिथं फक्त ग्रामपंचायत सरपंच, सदस्य किंवा जे काही ज्यांच्या पाठीमागं पाठबळ आहे, राजकीय पाठबळ, अशाच लोकांचं अतिक्रमण दिसतं आणि याला हे राजकीय पुढारी ब पाठिंबा देतात. अशा या शासनाचा, प्रशासनाचा निषेध आहे आमच्याकडून. एवढंच सांगतो.